वन पीस कुर्ती बोलू शकता, कारण की याच्यावरती मस्त काम केलं.
हां, हे असे समोर असे दोन खिशे येणार. हां हां, हे असे ए लाईनमध्ये येणार, ए लाईनमध्ये
ओके, समोर पॉकेट आहे, ए लाईन. ओके, तर आता ना समर सीझन चालू होतं, त्याच्यामध्ये गरम वगैरे होणार नाही.
कॉटनमध्ये होणार नाही. ॲडजस्टेबल बेल्ट नाही आहे, साईडला पॉकेट आहे येणार.
ओके, याला पण साईड पॉकेट आहेत दोन्ही साईडला.
हां, प्युअर कॉटन आहे, जूट कॉटनमध्ये
आणि हे प्युअर कॉटन आहे, जूट कॉटन. हे मटेरियल पण कॉटन आहे.
कॉटनच आहे. हे बघा असं आहे
ओके, म्हणजे आता आपण कॉटनच होतो. वाव, खूप मस्त डिझाईन आहे.
येणार, स्लीवलेस आहे.
ओके, हा स्लीवलेस आहे, आतमध्ये स्लीव्ज आहे.
आतमध्ये फुल स्लीव्ह ठेवलेले आहे, ते अटॅच करायचे तुमच्या.
ओके, कलरचा बेस आहे आणि ह्याच्यावरती फ्लॉवर ऍक्च्युली हे डिझाईन केलेलं वाटतंय, पण खूप प्रिंट आहे.
फ्लॉवर प्रिंट आहे. हो,
आणि इथे तुम्हाला मिरर नेक मिळेल, मस्त.
त्याच्या हाताला पण असा वर्क येणार आहे. बघा, हा पण वर्क आहे.
ओके, तर ह्याचे हात पण वर्क मध्ये.
हे बघा असा वर्क येणार ब्लॅक कलरमध्ये, मस्त पीस आहे हा मध्ये.
वाव, जूट. ओके, हा ब्लॅक कलर मध्ये आणि त्या ओके, प्रिन्स कट.
हे बघा असा येणार, हा पण छान पीस आहे.
ओके,
हे बघा, हे बघा असे, ह्याला पण असा साईडला पॉकेट येणार.
हा नाईस.
हे बघा, हा पण एक नवीन छान पीस आहे आपण येल्लोमध्ये.
ओके, येलो.
हा पण एक वेगळ्याचा छान आहे पण आहे.
हे कलरफुल आहे सगळ्या दिसतो.
सर्व ब्लॅकच दिसतो पण हाय ब्ल्यू तो.
ओके, हा ब्ल्यू आहे. ऍक्च्युली ब्ल्यू आहे, दोन्ही बाजूला दोन दोन नॉट आहेत त्याला.
लटकन आहेत,
ह्याची रेंज
त्यातले कलर आहेत सर्व, नवीन नवीन डिझाईन आहे.
ऍक्च्युली याच्यामध्ये गरम नाही ना होणार?
नाही गरम नाही होणार, कपडा सॉफ्ट आहे.
ते 4 कलर आहेत, 4 ते 5 कलर आहेत आणि त्याच्यामध्ये 6-7 कलर आहेत.
6 कलर आहे प्रिन्स कलीमध्ये, त्यातलीच ही एक आहे. त्याला पण असे समोर दोन पॉकेट येणार, नवीन आहे.
ओके, नमस्कार, तुमची गरज माझी नजर म्हणजेच Karan The Explorer या आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये मी स्वतः करण सर्वांचं खूप सारं स्वागत करतो. ऍक्च्युली आज पुन्हा एकदा आलोय मी खरेदीचं माहेरघर म्हणजे दादर. दादरमध्ये सध्या BMCचा प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे सगळ्या स्ट्रीट मार्केटमध्ये प्रॉब्लेम चालू आहे, पण लवकरच हा क्लिअर होईल. कारण की आता सुद्धा मी आलो तिकडून स्टेशनवरून तर थोडे बहुत स्टॉल लागले होते, पण आज मी स्पेशली आलो एका वेगळ्या शॉपला व्हिजिट करायला, कारण की स्ट्रीट मार्केट जरी बंद असेल तरी आपले दादरमध्ये 101 शॉप आहेत ज्यांच्यामध्ये जाऊन तुम्ही अगदी रिझनेबल प्राइसमध्ये शॉपिंग करू शकता. आणि आता वेडिंग सीझन चालू आहे, तर काय काय मुलींना कुर्ती घालून प्रत्येक फंक्शनला जायला खूप आवडतं. तर अशा ट्रेंडिंग, युनिक आणि अगदी प्राइसमध्ये एकदम कमी आणि प्राइसमध्ये कमी आणि प्रीमियम क्वालिटीच्या कुर्ती कुठे मिळतात तर ते दाखवायला मी आज आलोय दादर वेस्टला. रानडे रोडवरती तुम्ही आलात, रानडे रोड कुठे आहे तर नक्षत्र मॉलची जी लेन आहे त्या लेनने सरळ सरळ यायचं, सिग्नल क्रॉस केल्यानंतर तुम्हाला यायचं आहे. तिकडे वंशिका कलेक्शन तुम्हाला दिसत असेल, तर आपल्याला त्या शॉपला आज जायचं आहे. ऍक्च्युली या शॉपच्या अजून आधी पण आपण एकदा व्हिडिओ केली होती, खूप मस्त प्रतिसाद दिलात. तर आज पुन्हा त्यांच्याकडे काय नवीन कलेक्शन आहे ते आपल्याला बघायचं आहे, तर व्हिडिओ न स्किप करता बघा जेणेकरून तुम्हाला कळेल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया, let's go guys. तिकडे समोर दादर स्टेशन आहे, ही नक्षत्र मॉलची लेन आहे आणि हा रानडे रोड आहे. इकडे तुम्ही आलात की तुम्हाला हे बघा इकडे समोर वंशिका कलेक्शन दिसतंय, सिलेक्शन, तर तिथे आपल्याला आता जायचंय. चला तर आता आपण आलो आहोत वंशिका सिलेक्शनला व्हिजिट करायला आणि समोर आहे दादा. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार दादा, दीपेश बुलबुले.
ओके, तर आता आपल्याकडे नवीन कलेक्शन काय आलं?
नवीन आता कॉटनचे आलेत, दाखवू कॉटनचे.
ओके, हा, आणि आपल्याकडे प्राइस काहीतरी फिक्स असते ना एकच?
रेट फिक्स आहे, 600च्या रेंजमधले आहेत, कॉटनचे कुर्तीज आहेत.
ओके ओके, तर दाखवा आम्हाला.
हां
पहिला आपण कॉटनचे बघतोय, बरोबर?
हां,
तर 600 रुपयाला तुम्हाला फिक्स रेटमध्ये इथे कुर्तीज बघायला मिळतील.
कॉटनचे.
हे कॉटनचे आहेत आणि
हे बघा, हे असे ए लाईनमध्ये येणार, ए लाईनमध्ये
ए लाईन. ओके, तर आता ना समर सीझन चालू होतं, त्याच्यामध्ये गरम वगैरे होणार नाही आणि हे प्युअर कॉटन आहे.
कॉटनमध्ये होणार नाही.
हे सगळे वॉशेबल असतात ना?
साईडला पॉकेट येणार. हां, वॉशेबल आहे.
ओके, तर साईड पॉकेट आहे.
हां, दोन्ही साईड असतात ह्याला, दोन्ही साईड आहेत.
एक साईडच आहे की दोन साईड? ओके, दोन्ही साईडला.
बाकी कशा कशाला एक साईड पण येतात. हे बघ, शो बटन आहेत.
ओके, आणि हे बटन शोचे आहेत की? Okay, show button.
हे बघा, ही पण एक डिझाईन नवीनच आहे. हे बघ अशी
ओके, वाव, ही पण एक डिझाईन आहे. आणि ह्याला थोडा घेर आहे ना?
घेर आहे त्याला पण, खालच्या खाली दाखवला त्याला पण घेर आहे, या टॉपला पण घेर आहे.
ओके, ह्याला ऍडजस्टेबल पट्टी नाही आहे ना, म्हणजे बेल्ट आहे.
नाही, ॲडजस्टेबल बेल्ट नाही आहे, साईडला पॉकेट आहे येणार.
ओके, ह्याला पण साईड पॉकेट आहे दोन्ही साईडला.
हां, प्युअर कॉटन आहे, जूट कॉटनमध्ये.
आणि हे प्युअर कॉटन आहे आणि जूट कॉटन, याच्यात गरम वगैरे होत.
हां, गरम वगैरे तर नाही होणार.
आणि याच्या सायझेस कशा असतात?
साईज आहे L XL double XL, double XL येते ती ट्रिपल एक्सेलच्या कस्टमरला पण येते.
ओके, म्हणजे डबल एक्सेल वाले तुम्ही ट्रिपल एक्सेल वाले पण परचेस करू शकता.
हां,
म्हणजे साईज मध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी आहेत.
हे बघा, ही पण एक डिझाईन आहे, ह्याच्यात एक कलर लावलाय वर मी, हा एक कलर येईल त्याच्यात, हा पण छान आहे, कॉटनच आहे, फ्लेक्स कॉटनमध्ये सर्व.
ओके, म्हणजे कॉटनच आहे ना हे मटेरियल? ओके, वाव, ही पण डिझाईन खूप छान आहे. आणि ऍक्च्युली सगळ्यांनाच घेर आहेत, म्हणजे मस्त आहे. नाईस.
प्रिन्स कली येणारच.
ह्याच्यामध्ये तरी एकामध्ये कलर किती असतील?
एकामध्ये काय काय ह्याच्यामध्ये 4 येतात, काय काय ह्याच्यामध्ये 2 येतात. ह्याच्यामध्ये बघा हा कलर एक येईल.
ओके, म्हणजे काय काय याच्यामध्ये 4, काय काय याच्यामध्ये 200 वेगवेगळे कलर.
हां, हे बघा, हा एक कलर येईल त्याच्यात, ऑरेंज आहे, पिंक आहे, असे 2 कलर आहे.
ओके, हा ऑरेंज आणि हा पिंक. ओके,
आणि अशी ही कलमकारी डिझाईन पण आहे, ही पण डिझाईन चांगली चालते, विकली जाते.
कलमकारी.
हे बघ, कॉटनच आहे.
हे मटेरियल पण कॉटन आहे.
हे बघा असं आहे.
ओके, म्हणजे आता आपण कॉटनच बघू. वाव, खूप मस्त डिझाईन आहे.
हां, ब्राऊन कलरचं हे आहे,
ब्राऊन कलरचा बेस आहे आणि येलो कलरचे फ्लॉवर्स आहे आणि मधून त्याला कट आहे.
कट आहे. हा हे एक्सेल आहे, एक्सेल पण स्टँडर्ड साईज आहे, 44 आहे एक्सेल पण.
ह्याची साईज किती आहे ह्याची? हा, तेच म्हटलं, एक्सेल पण स्टँडर्ड आहे. आणि हा, हाताला पण तुम्हाला इथे बॉर्डर आहे.
हाताला पण असे हे येणार, बॉर्डर आहे.
नाईस. तर
अजून पॅटर्न आहे त्याच्यात. हे बघा, हे आता आता बरेच म्हणजे बघा, आता हा पण एक नवीन डिझाईन आली, ही पण एक छान डिझाईन आहे.
ओके, याच्यामध्ये बरेच पॅटर्न आहेत. वाव वाव, ह्याच्यावरती मस्त वर्किंग आहे.
हे बघा, चांगले आहे, म्हणजे पोस्टर पीस आहेत, कॅटलॉग पीस आहेत आणि 600च्याच रेंजमधले आहेत, चांगले पीस येणार. ह्याला पण साईडला पॉकेट येणार, सिवलेस आहे, आतमध्ये फुल स्लीव्ह ठेवलेले आहेत, ते अटॅच करायचे तुमच्या हिशोबाने.
ओके, हा स्लीवलेस आहे, आतमध्ये स्लीव्ज आहे. ओके, तुम्हाला स्लीवलेस मिळेल आणि आतमध्ये एक्स्ट्रा स्लीव्ज पण आहे.
हो,
आणि याचा नेक खूपच छान आहे, मस्त.
खूप छान. हे बघा, कलर नाही, पोस्टर सिंगल कॅटलॉग पीस येतात.
याच्यामध्ये पण कलर्स आहे.
हे बघा, हे येणार, हे असं वर्क येणार त्याला.
ओके, हा सिंगल पीस. ओके, मस्त.
हे बघा, हा पण एक आहे, हा पण एक अनकॉमन डिझाईन आहे ही पण. हे आता लेटेस्ट आहेत, हे कोणाच्या बॉडी कलर नाही, सिंगल कॅटलॉग पीस आहे.
ओके, याच्यामध्ये पण कलर्स वगैरे नाही. ओके, हा सिंगल कलर आहे.
हा, हे बघा, असा आहे, मिरर वर्क आहे.
त्याच्यावरती मिरर वर्क आहे.
त्याच्यात कलर हवा असेल तर असा एक कलर आहे,
ओके, पण त्याची पॅटर्न वेगळा आहे.
पॅटर्न वेगळा येणार त्याचा. हा हो, हा असा येणार जूट मटेरियल.
I think material पण ते वेगळं आहे. वाव,
पण नवीनच
हा खूप मस्त आहे. ह्याला सगळ्यांना साईड पॉकेट आहे.
साईड पॉकेट आहे सर्वांना,
ओके, तर हा खूप मस्त आहे बघा. बेज कलरचा बेस आहे आणि ह्याच्यावरती फ्लॉवर ऍक्च्युली हे डिझाईन केलेलं वाटतंय, पण खूप प्रिंट आहे.
फ्लॉवर प्रिंट आहे. हो.
आणि इथे तुम्हाला मिरर नेक मिळेल. मस्त.
परत हे बघा, ही पण एक डिझाईन.
जर ही डिझाईन आवडली त्याच्यात साईजेस पण आहेत.
साईजेस सर्व येणार, L XL double XL सर्व साईज असतात.
ओके, वाव
हे बघा, ही पण एक नवीन डिझाईन आहे जूटमध्ये, असे कटवाले प्रिन्स कलीमध्ये.
वाव, हे पण खूप मस्त वाटतं. इथे पॅच आहेत बघा, दोन पॅच आहेत नेकला.
हां, नवीन नवीन आहे डिझाईन.
मस्त. आणि हा जूट बोललात ना?
जूट कॉटन, ह्याला पण साईडला पॉकेट येणार, त्याच्या हाताला पण असा वर्क येणार आहे. बघा, हा पण वर्क आहे, हे बघा असा वर्क येणार.
ओके, तर याचे हात पण वर्क मध्ये वाव, Jute cotton.
तुम्हाला जो पहिला पीस दाखवला त्याच्यामध्ये हा एक कलर एक आहे, मरून कलर, पहिला दाखव, हा एक कलर आहे.
हा जो सगळ्यात पहिला पीस बघितला त्याच्यामध्ये हा एक कलर आहे ज्याच्यावरती I think जास्वंद केलं.
आणि हे बघा, हे पण एक नवीन डिझाईन आहे,
हा, ह्याला पण वेगळा नेक आहे.
मस्त पीस आहे. आपण सर्व कॅटलॉग पीस येतात, सिंगल सिंगल पीस येतात,
हे मस्त.
मस्त पीस येणार आपण.
हा पण मस्त आहे.
हे छोट्या मोठ्या फंक्शनला तुम्ही यूज करू शकता.
ऍक्च्युली लग्नामध्ये पण चांगले आहे ते.
हा,
आणि याच्यामध्ये म्हणजे सगळ्यामध्ये साईड पॉकेट आहे.
साईड ह्याला नाही आहे, हे वर्क असल्यामुळे साईड पॉकेट ह्याला देत नाही,
ओके ओके, ह्याला साईड पॉकेट, ह्याला वरपर्यंत कट आहे. हा एक एक्स्ट्रा ह्याला कट आहे दोन्ही साईड.
वरपर्यंत कट आहे. हा, दोन्ही साईडून कट आहे,
मस्त, नाईस. आणि हे थोडं लॉंग कट आहे, म्हणजे काहीतरी वेगळी डिझाईन मस्त आहे.
लॉंग कट आहे. हो हो, कलर येते, राणी कलर एक येतोय बघा.
त्याच्यामध्ये कलर्स? ओके, याच्यामध्ये दोन कलर, म्हणजे राणी कलर आणि पिकॉक ब्ल्यू आहे हा, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, हे येणार, हे बघा, हा पण एक छान पीस आहे.
ओके, हा ब्लॅक आहे, त्याच्यावरती लेस वर्क.
हे बघा, ब्लॅक नाही, ग्रे आहे,
ओके, हा ग्रे आहे.
ब्लॅक कलर मध्ये मस्त पीस आहे हा.
ओके, हा ब्लॅक कलर मध्ये आणि हे सॉफ्ट आहे.
सॉफ्ट मटेरियल येणार रिऑन मध्ये, ह्याला रिऑन कॉटन आहे,
आणि हे काय मटेरियल आहे? ओके, रिऑन कॉटन. आणि ह्याला नॉड आहे आणि इथे थ्रेडिंग वर्क आहे.
नॉड आहे, अशी ट्रेडिंग वर्क केलेलं आहे,
मस्त. त्याच्या हाताला काय बॉर्डर आहे.
बॉर्डर असणार, सॉफ्ट कॉपड आहे.
हे थोडं सॉफ्ट कापड आहे आणि ह्याला पण साईड पॉकेट आहे.
साईडला किसा दिलाय ह्याला, नवीन पॅटर्न आहे ते.
ओके, छान.
आणि colour black colour, poster colour येतो.
ह्याच्यामध्ये कलर्स आहे का? okay, कलर ब्लॅक.
हे बघा, हा पण एक डिझाईन आहे त्याच्यात,
ओके, हा तो ग्रे ब्ल्यू मध्ये.
ब्ल्यू वाल्याची त्यातली डिझाईन आहे, त्यातले कट मध्ये येणार.
ओके, हा विदाऊट पॉकेट आणि त्याला कट मोठा आहे तो.
आणि हा पण तसाच आहे.
ओके, हा पण सेम आहे, फक्त याची नेक्स्ट डिझाईन खूप मस्त आहे आणि एकदम हलके फुल आणि मस्त वाटते.
हा, हे बघा, हा बघा, हा एक कॉटन आहे, हा आवडेल सर्वांना. पॅटर्न छान आहे, वन पीस सारखा आहे, तुम्ही त्याला वन पीस म्हणून पण वापरू शकता.
ओके ओके, वन पीस कुर्ती बोलू शकता, कारण की याच्यावरती मस्त काम केलं.
हा, हे असे समोर असे दोन खिशे येणार. हा हा
ओके, समोर पॉकेट आहे. ऍक्च्युली ते पॉकेट कळत पण नाही की समोर पॉकेट आहे.
हा, असा वन पीस पण वापरू शकता, त्याच्यात कलर भेटतील तुम्हाला.
ते दोन साईडला दोन पॉकेट आहेत आणि खूप मस्त प्रिंट केलंय.
हे बघा,
ऍक्च्युली याचे हँड छोटे आहेत का?
छोटे आहेत ते, ठेवलेत तसे वन पीस सारखे ठेवलेत ते.
ओके ओके ओके
हा, हे बघा, ह्याच्यात हा एक कलर येईल रेड, आणि हा रामा कलर आहे.
रेड आहे.
तिन्ही कलर रनिंग कलर आहेत, तिन्ही कलर.
ओके, त्याच्यामध्ये तीन कलर आहेत आणि तिन्ही कलर एकदम रिच वाटतात.
हा, कलर चांगले आहेत, नवीनच आहेत.
मस्त. आणि हे मटेरियल काय बोललं दादा?
कॉटन आहे, फ्लेक्स कॉटन आहे,
ओके ओके, फ्लेक्स कॉटन. याची रेंज पण 600.
600ची आहे, 600 रुपयाच्या रेंजमध्ये चांगले चांगले कुर्ते आहेत.
ओके ओके,
परत हे बघा, ही पण एक डिझाईन आली आहे, नवीनच आहे ही डिझाईन.
हा
प्रिन्स कलीमध्ये साईडला पॉकेट येणार, कलर येणार त्याच्यात पण. हे बघा, हे येणार, हा बघा असा येतात
हे काय बोला? Prince cut.
Prince कटमध्ये.
Okay, prince cut.
हे बघा असा येणार, हा पण छान पीस आहे.
ओके,
हे बघा हा एक कलर आहे, मेहंदी कलर आणि मरून कलर आणि हा लेव्हेंडर कलर आहे. व्हाईट लेगिन्स याच्या खाली मस्त मॅच होणार. आणि ते साईडला पॉकेट येणार.
नाईस. मस्त. ह्याच्यामध्ये हे तीन कलर आहेत. वा.
3 कलर आहे. परत असे लेसवाला पण आहे पाहिजे तर, असे लेसवाले पण भरपूर चालतात.
हा, हे लेस वाले, हिला काहीतरी बोलतात ना पर्टिक्युलर?
बॉर्डर म्हणजे अशी त्याला लेसच बोलतात. ह्याला पण साईडला पॉकेट येणार. हे बघा असे, ह्याला पण असं साईडला पॉकेट येणार,
हा, नाईस. ह्याला पण दोन्ही बाजूला दोन साईड पॉकेट आहेत आणि याचे हात लॉंग आहेत आणि याच्या हाताला पण लेस आहे.
पॉकेट आहेत, लेस आहे,
मस्त. आणि याचा यू नेक आहे.
मस्त पीस आहे.
ते थोडं जाड कापड आहे.
हा फ्लेक्स कॉटन आहे.
ओके, ह्याच्यामध्ये कलर?
कलर सिंगल येतात, design येतात, वेगवेगळे डिझाईन येणार याच्यात पण.
ओके, हा single colour. Okay, design.
हे बघा हा पण एक नवीन छान पीस आहे आपण येल्लोमध्ये, हा पण एक विगळ्याचा छान आहे पण आहे, सर्व कलरफुल येणार.
Okay, yellow. Okay, हे कलरफुल आहेत सगळ्या. हे कलरफुल, हे तुम्ही आता हल्दी साठी पण यूज करू शकता, हल्दी मेहंदीसाठी.
हे बघा हा पण आहे मस्त रिओन कापड, तो खालचा ब्लॅक दाखवला आणि त्यातला ब्ल्यू मध्ये असा वी गळ्यामध्ये छान पीस आहे आपण, ब्ल्यू कलर आहे बघा ना, चांगला आहे, अनकॉमन आहे,
ओके, तसाच आहे. ओके, सो हा ब्ल्यू कलर आहे. हा ब्ल्यू आहे पण लांबून ब्लॅक दिसतो.
ब्लॅकच दिसतो पण हाय ब्ल्यू तो
ओके, हा ब्ल्यू आहे. ऍक्च्युली ब्ल्यू कलर आहे, मला सुद्धा कळलं नाही. आणि हा ब्ल्यू कलर आहे आणि ह्याला पण साईड पॉकेट नाही, ह्याला मोठे कट्स आहेत.
नाही, ह्याला नाही आहे साईड पॉकेट,
ओके, आणि याचा नेक व्ही नेक आहे आणि त्याच्यावरती मिरर वर्क आहे.
we आहे, मिरर वर्क केलेलं आहे, Single colour, poster पीसच येतात शक्यतो, नवीन नवीन पीसच आहे.
ओके, त्याच्यामध्ये पण हा single colour. okay ओके,
ते बघा आपण आहे, आपण आहे मल्टी कलरमध्ये, ते बघा आपण आहे वी गळ्यात दाखवू.
हा हे पण छान आहे. हे सगळे मल्टी कलर मध्ये. ओके, हा पण मस्त वाटतो. ह्याचा नेकला तर ज्वेलरी सारखा दिलाय पॅटर्न.
मस्त पीस आहे आपण, अनकॉमन आहे आपण,
वाव, हा पण खूप छान आहे, मस्त. त्याचा नेक खूप छान आहे.
वी गळ्याचा आहे,
मस्त. ह्याला साईड पॉकेट नाहीये.
साईड पॉकेट नाही आहे, वर्कवाले पीसला साईड पॉकेट येणार नाही,
ओके, वर्क मध्ये त्यांना साईड पॉकेट नाही, बरोबर. ह्याच्यामध्ये कलर की हा one piece?
Colour वर single poster colour येतात.
Okay, poster colour single piece.
हां छान पीस आहे आपण,
Okay, wow. Actually हे खूप मस्त आहे. दोन्ही बाजूला दोन दोन नॉट आहेत त्याला.
लटकन आहेत,
ह्याची रेंज कशी असेल?
600 रुपयाचीच आहे. हे बघा हे कलर आहे त्याच्यात, हा एक येणार, हां पॅटर्न वेगवेगळे ते बघा, हा पण एक आहे, छान आहे ते पण.
ओके ओके, कलर आणि त्याचे पॅटर्न पण वेगळे आहेत. वाव, सगळे I catchy colour आहेत सगळे.
हे बघा हा पण आहे, त्यातले कलर आहेत सर्व, नवीन नवीन डिझाईन आहे.
ऍक्च्युली याच्यामध्ये गरम नाही ना होणार?
नाही गरम नाही होणार, कपडा सॉफ्ट आहे, अस्तर आहे,
आतमध्ये अस्तर पण आहे बोलताय ना? हा, आतमध्ये अस्तर आहे, बरोबर.
फंक्शन वेअरसाठी चांगले पीस आहे ते.
ओके,
गोल्डन कलरची लेगिन्स वापरली चांगला होईल ते.
छान. म्हणजे 1 2 3 4 5 6, 6 ते 7 कलर आहे त्याच्यामध्ये.
7-8 कलर, हां 600चीच आहे.
आणि याची रेंज पण 600.
आणि हे बघा ही एक डिझाईन आहे त्याच्यात, ही पण डिझाईन छान आहे ही वाली.
ओके, ही वाली. ओके, त्याच्या आतमध्ये स्लीव्ज आहे.
हां ह्याच्यात पण 5 कलर येतात, स्लीव्ज असतात ते लावायचे, अटॅच करायचे असतात.
ओके, त्याच्यामध्ये स्लीव्ज आहेत आतमध्ये.
हां हे बघा हे 5 कलर आहेत त्याच्यात.
ते त्याच्यामध्ये ना?
हा हे बघा, हा एक आहे.
ओके, ग्रीन, वाव.
हे बघा, आपण छान पीस आहे, आपण एक छान आहे. हे बघा,
ओके, सो असे याच्यामध्ये 4 कलर आहेत, 4 ते 5 कलर आहेत आणि त्याच्यामध्ये 6-7 कलर आहेत आणि प्राइस फक्त 600 आहे सगळ्याची.
6 कलर आहेत. 100
ओके, सो यांच्याकडे कलेक्शन खूप आहे. सोबतच आपल्याकडे लेगिन्स पण मिळतात ना?
लेगिन्स पण आहे, डॉलरच्या full length ankle length leggings आहेत. ही अशी 350 रुपयाची लेगिन्स आहे,
Okay, full length. Okay, full length आणि ओके अँकल लेंथ दोन्ही आहेत, त्या पण ब्रँडेड वाल्या आहेत.
अँकल लेंथ. हां हां, ब्रँडेडवाले आहेत ते बघा, फ्री साईज आहे, सर्वांना साईज होऊन जाते त्याची.
ओके, ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे असतात ना?
कलर सर्व असतात.
ओके, कलर्स वगैरे. आणि ह्याची रेंज काय असेल?
350 रुपयाची
ओके, 350. नाईस. आणि हे कसले बोलला तुम्ही, मटेरियल काय असतं?
कॉटनची आहे,
Okay, cotton. Okay
कलीमध्ये त्यातलीच ही एक आहे. त्याला पण असे समोर 2 पॉकेट येणार, नवीन आहे ही पण कॉटनमध्ये.
okay ओके, तर ह्याला पण समोर दोन, हे वन पीस सारखं बोलला तेच ना?
हा वन पीस सारखंच आहे, त्यातलेच आहे. ही नवीन डिझाईन आहे.
ओके, त्याला शॉर्ट आहे.
ही पण कलर आहे त्याच्या, त्याच्यामध्ये एक रामा ग्रीन कलर येतो.
आणि याच्यामध्ये कलर? ओके, हा इकडे लावला बघा, हा ग्रीन कलर आहे आणि हा एक मस्टर्ड येलो कलर आहे.
हा रामा ग्रीन एक कलर आहे, मस्त आहे. राणी कलर, टमॅटो कलर पण येतो.
ओके, मस्त. आणि याची रेंज पण 600.
600, 600च आहे.
ओके, सो आपला टायमिंग काय असतो?
10 ते 10
ओके, रात्री 10 ते 10. आणि हॉलिडे बंद कधी असतो?
हॉलिडे नाही, चालूच असतं, चालू असतं.
ओके, सोमवारचा पण चालू. Okay, thank you.
Welcome welcome.
Finally Vanshika सिलेक्शनचं collection बघून झालंय. तर त्यांच्याकडे 600 रुपयाला खूप मस्त मस्त फॅन्सी ट्रेंडिंग असे कुर्तीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता उन्हाळा येतोय तर तुम्हाला कॉटनच्या कुर्ती इथे खूप मस्त आणि युनिक मिळतील. काहीतरी नवीन कलेक्शन हवं असेल तर नक्की वंशिका सिलेक्शनला व्हिजिट करा, कारण की त्यांच्याकडे भन्नाट कलेक्शन आणि कंटिन्यू कलेक्शन चेंज होत राहतं, त्याच्यामुळे तुम्हाला तेच तेच मटेरियल सारखं बघायला मिळणार नाही. सो ॲड्रेस, लोकेशन, कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही नक्की व्हिजिट करा, चेक करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की काय करायचं, लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला जर विसरला तर तुम्हाला कसं माहिती आहे, ज्या व्हिडिओ आपल्या असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. मग तुम्ही मला बोलता की तुमच्या व्हिडिओ लेट येतात, हे येतात, ते येतात. त्याच्यामुळे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys, bye.